सगळ्याच महिला असतात खरं तर, ज्या ऑलराऊंडर असतात, घर पण सांभाळा आणि बाहेरचं कामही करा. मी स्त्री शक्ती माझ्याबरोबर घेऊनच फिरत असते मी, म्हणजे तसंही मला वाटतं माझ्या नादाला कोणी लागत नाही. मला पैसे देणे हा प्रॉब्लेम नाही, त्याचं तुम्ही पुढे काय करताय हा इश्यू असायचा.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. श्वेताताई माझ्यासोबत आहे. कशी असताय?
मस्त.
श्वेताताई, तू खूप सुंदर दिसतीयस आणि एक अभिनेत्री म्हणून नेहमीच तू सगळ्यांसमोर सगळ्यांशी चांगलं कोऑर्डिनेट करतेस, पण एक महिला म्हणून तुझ्यात कोणतं हिडन टॅलेंट आहे?
महिला म्हणून मला असं वाटतं की जे सगळ्याच महिला असतात खरं तर, ज्या ऑलराऊंडर असतात, घर पण सांभाळा आणि बाहेरचं कामही करा, आणि ती मॅनेजमेंट स्किल माझ्यामध्ये थोडी चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ज्याच्या जीवावर मी खरं तर काम करू शकते, त्यामुळे येस, that is what I.
आणि श्वेताताई स्त्री शक्ती कधी दाखवू शकते? म्हणजे कोणती अशी सिच्युएशन आहे की जिथे माझी स्त्री शक्ती बाहेर निघणार?
कुठेही मी स्त्री शक्ती माझ्याबरोबर घेऊनच फिरत असते मी, म्हणजे तसंही मला वाटतं माझ्या नादाला कोणी लागत नाही आणि त्यामुळे मला नाही वाटत ती काही कॅरी करावी लागते किंवा ती कुठल्या तरी क्षणी बाहेर पडते. ती जस्ट असते आणि ती माझ्यात आहे.
असा काही किस्सा घडला, म्हणजे डॉक्टर डॉन जे काही आहे, म्हणजे डॉन हा शब्द आहे, तर त्यावरून काही किस्सा आहे असा आठवणीत राहणारा?
खूप आहेत बापरे.
तरी एखादा एक छोटासा किस्सा.
म्हणजे हे काय शिवजयंतीची वर्गणी किंवा काय गणपतीची वर्गणी आणि हे जे उगाचच वर्गण्या मागतात, म्हणजे मला माहिती असतं की ते पैसे फार DJ Dolby आणि ह्याच्यातच जातील, जे मला असं वाटतं की गावच्या ग्रामपंचायतीला गेले पाहिजेत किंवा त्याच्यात काहीतरी चांगलं घडलं पाहिजे. तर मला पैसे देणे हा प्रॉब्लेम नाही, त्याचं तुम्ही पुढे काय करताय हा इश्यू असायचा. तर ऑफकोर्स म्हणजे एक आला की मी कॅमेरा पण तोडेन आणि एक खुर्ची पण ठेवणार नाही सेटवर वगैरे असं म्हणायला. आणि मी त्याला परत कॉल केला होता आणि मी त्याला म्हणाले की तू माझ्या सेटवर फक्त पाऊल ठेवून दाखव, कॅमेरा हे माझ्यासाठी देव आहे आणि माझा सेट हे माझ्यासाठी देऊळ आहे. तू जर का देवळात शिरलास आणि देवाला हात लावलास तर मी तुझं काय करेन, आणि मग मी फक्त नंतर तू फक्त माझ्यापासून लपायचंच सगळ्या ठिकाणी, कारण मी तुला शोधून काढणार आणि त्याच्यानंतर तुझं जे काय होईल त्याची जबाबदारी मी नाही घेणार. मला वाटतं त्या दिवसानंतर कुणीच काही वर्गणी वगैरे मागायला माझ्याकडे येत नाही आजकाल,
कारण की त्यांना माहितीये डॉन बाहेर निघेल.
हो. आणि मग मीच सगळ्यांना समोरूनच आजकाल देते की नाही नाही असं नका करू, ही घ्या वर्गणी, असं नाही करायचं.
Thank you so much ताई आणि happy womens day.
Thank you.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.